असं आहे की आमदार मोठे ज्योतिषी आहेत, ज्योतिषशास्त्र त्यांना काय अभ्यास केला का मधल्या काळात मला माहीत नाही. की आमदारांनी या ठिकाणी संतोष दाभाडे पाटील जे आमचे भाजपचे माजी शहराध्यक्ष आहेत त्यांच्या वाढदिवसाचा औचित्य साधला. आपण एखाद्या वाढदिवसाला गेलो की त्यांच्या फेवरमध्ये काहीतरी बोललेलं बरं असतं, असं नेते मंडळींचा एक स्वभाव आहे. संतोष दाभाडे पाटलांना नगराध्यक्ष पदाला जर उमेदवारी दिली तर मग आम्ही पाठिंबा देऊ वगैरे वगैरे त्यांनी काहीतरी त्यावेळेला वार्ता केल्या. मला सांगा, आज पहिल्यांदा जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका येतील असा विषय आहे. जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदाचं आरक्षण जाहीर झालेलं आहे. आणखी जे जिल्हा परिषदेचे गट किंवा पंचायत समितीचे जे गण आहेत याच्यामधलं अद्याप आरक्षण जाहीर झालेलं नाही. नगरपालिकेची वॉर्ड रचना झालेली आहे, पण त्याच्यामध्ये नगराध्यक्षपदाचं आरक्षण अद्याप जाहीर नाही किंवा नगर वॉर्डात पण काय आरक्षण अद्याप जाहीर नाहीये. त्यामुळं काय आरक्षण येणार, कदाचित तळेगाव नगरपालिकेमध्ये SCचं पण आरक्षण येऊ शकतं, ओपनही येऊ शकतं. मी काय आमदारांसारखा ज्योतिषी नाहीये, त्यामुळं काय आरक्षण येईल मला आज माहीत नाही. त्यामुळं त्यांनी असं परस्पर उमेदवार काय म्हणतात त्याला, ते एक सवंग लोकप्रियता मिळवण्याचा एक प्रकार आहे, तो त्यांना जमतो, त्यामुळे घेतला असेल. पण अशा या गप्पांना काय अर्थ आहे का? अजून सगळं झाल्यानंतर त्या संदर्भात आपल्याला चर्चा करता येईल, पुढे जाता येईल. युतीच्या बाबतीत जी काही संभ्रमावस्था आता तालुक्यामध्ये दिसती, राज्यात महायुतीचं सरकार आहे, महायुती म्हणून काय निर्णय त्या ठिकाणी होणार हे अद्याप ठरलेलं नाही. कोणत्याही पक्षाने आपली भूमिका जाहीर केलेली नाही. आजच जर तुम्ही एक स्टेटमेंट वाचलं असेल प्रफुल्ल पटेलांचं, जे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आहेत, त्यांनी सांगितलं मुंबई वगळता प्रत्येक ठिकाणी आपल्याला मोकळीक आहे, तिथली तिथली स्थानिक पातळी बघून युती करा, असं त्यांनी एक मत व्यक्त केल्याचं मी आज ऐकलेलं आहे. भारतीय जनता पक्षाकडून देखील अद्याप तसल्या कसल्याही सूचना आलेल्या नाहीत. पण जर भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाने सांगितलं की आपल्याला युती करावी लागेल, युती तुम्ही करा, तर मात्र परिस्थिती कदाचित वेगळी असेल. पण तालुक्यामध्ये आता जे सगळं स्वयंघोषितपणाने जे चाललंय, मला सांगा, मावळ विधानसभेत जर युती झाली तर ही फक्त तळेगाव नगरपालिकेपुरती मर्यादित राहील का किंवा लोणावळ्यात राहील का? आज आमदारांनी त्यांचे इथले जे शहराध्यक्ष सुरेश भाऊ धोत्रे यांच्यामार्फत आमच्या अध्यक्षाला एक पत्र लिहिलं की आपण तळेगावमध्ये युती करायची आहे, तर त्याच्या संदर्भात आपण चर्चा करायची. मी मगाशीच सांगितलं की ते ग्रामीण म्हणे बघा, म्हैस बाजारात आणि तिचं बाहेर, म्हैस पाण्यात आणि तिचं मोल बाहेर लावल्याचा विषय, तसा प्रकारचा विषय आहे. अजून आरक्षणच जाहीर नाहीत, आणि तळेगावला पत्र दिले, तळेगावशी युती करायची, तळेगावात युती करायची अशा पद्धतीचा प्रस्ताव देत आहे. भारतीय जनता पक्ष, मला असं वाटतं की भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून की आमच्या पक्षाचे कार्यकर्ते लोणावळ्यात आहेत, वडगावात आहेत, तळेगावात आहेत, देहूरोडला आहेत, तसे ग्रामीण भागातही मोठ्या प्रमाणात आहेत. मग युती झाली तर तळेगावात युतीची बोलणी करायची, तळेगावात युती करायची आणि लोणावळा ग्रामीणमधल्या कार्यकर्त्यांना आम्ही सांगायचं की हा आम्ही सगळे तळेगावातले आहोत, मग आम्ही युती करतो, आमचं आमचं चांगलं सेट करून घेतो आणि तुम्ही लढाई करा. असं होऊ शकतं का?
हे समोर नसतं लोकांमध्ये.
हा संभ्रम जाणीवपूर्वक पसरवण्याचं काम काही मंडळी करतायत की आम्ही तर युतीला तयार आहोत. अहो, युतीला तयार आहात तर मग तुम्ही फक्त तळेगावातच पत्र देताय, तुम्ही द्या ना जाहीरपणे सांगा की मावळ विधानसभेत युती करू, मग तशा पद्धतीने आमच्या लोकांशी आम्हाला चर्चा करता येईल, आमच्या नेत्यांना सांगावं लागेल, आमची कोर कमिटी असेल काही त्यात, ती बघेल या संदर्भातला निर्णय. पण या अशा पद्धतीने फक्त भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांची संभ्रमावस्था करायची की बघा मी युतीला तयार आहे, हेच माझं ऐकत नाही. हे डुप्लिकेट गेम आहे.
म्हणजे
100% आमची तयारी तशीच आहे, कमळ चिन्हावरती सगळ्या निवडणुका लढवाव्यात असाच आमचा. आज तर आमची तयारी चालू झालेली आहे. आम्ही पंचायत समिती जिल्हा परिषदेत कामकाज देखील चालू केलं, नगरपालिकेत आमचं कामकाज चालू झालेलं आहे. शेवटी युती होईल न होईल हा पुढचा भाग आहे, पण जसं ते शेतकरी पावसाची वाट न बघता आपली मशागतीची पेरणीची कामं करून ठेवीत असतो, पाऊस पडेल तशा पद्धतीने उद्या युती नाही होईल होईल हा पुढचा प्रश्न आहे, पण उद्या नाही झाली म्हणून मग आम्ही 11th आवरला गडबड करायला जाणार नाही.